माझा रायगड लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. सत्यासाठी निर्भीड लढा. आपण पाहत आहात माझा रायगड लाईव्ह. मुख्य संपादक राज वैशंपायन यांच्यासह.
नमस्कार, मी राज वैशंपायन. सध्या आपण आहोत छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ. या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये भरतशेठ गोगावले हे येणार आहेत आणि त्यांचं स्वागताचं नियोजन जे आहे ते नागोठणा शाखेच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. माझ्यासोबत शिवसेना शाखेचे शाखा प्रमुख संतोषजी चितळकर त्यांच्याकडे अधिक माहिती घेऊया. संतोषजी, काय सांगाल, कसं स्वागत आहे आणि काय नियोजन आहे?
भरत शेठचा मोठा जल्लोषामध्ये आम्ही स्वागत करणार आहोत. नागोठणा सगळे ग्रामस्थ आजचा रविवारचा बाजार असल्यामुळं सगळी कुंड आलेले विभागातील लोक ही सगळी आज भरत शेठचा जल्लोषमध्ये स्वागत करतील आणि आमच्या रायगडला मोठा भरत शेठला आमदार आणि मंत्रीपद भेटल्याबद्दल सगळ्यांना आनंद आहे. आम्हाला सगळ्यात जास्त आनंद भरत शेठ गोगावलेला मंत्रीपद भेटल्यामुळं आम्हाला पूर्ण आनंद झालेला आहे.
निश्चितच आता जे शिवसैनिक आहेत त्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे, पण भविष्यामध्ये पक्ष संघटना पण यामुळे वाढू शकते का, कशा पद्धतीने?
प्रचंड आता आमची शिवसेना आता नागोठण्याचा वाढणार आहे. आमच्याकडं सगळे जे उबाठाचे जेवढे शिवसैनिक होते ते आता नागोठणा आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून, भरत शेठच्या माध्यमातून, महेंद्र शेठच्या माध्यमातून आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून सगळे आमच्याकडं लोटचे लोट येण्याचे मार्ग चालू झालेले आहेत.
धन्यवाद. आपण पाहू शकतो छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी स्वागताचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि याच ठिकाणी भरतशेठ गोगावले यांना मंत्रिपद मिळाल्यामुळे त्यांचं स्वागत हे जल्लोषामध्ये होणार आहे. माझ्यासोबत रोहा तालुका शिवसेना महिला आघाडी उपतालुका प्रमुख वर्षाताई सहस्रबुद्धे आहेत. ताई, काय सांगाल, लाडकी बहीण योजनेमुळे सरकार आपलं प्रस्थापित झालेलं आहे आणि महिलांच्या घरात लाडकी बहीण योजनेचा कसा फायदा झालेला आहे?
माझं असं म्हणणं आहे की लाडक्या बहिणीची योजना चालू झाली, चांगल्या प्रकारे चांगली झालेली आहे आणि ज्या महिलांना, काही महिलांना स्वतःचे पैसे खर्च करायला मिळत नव्हतं, त्या माझ्या लाडक्या भावांनी त्या महिलांसाठी दिलेल्या आहेत आणि त्यांचा योग्य ते वापर करत आहे, स्वतःचा पैसा खर्च करत आहेत. त्या काही मिस्टरांकडे कोणाला मागायची गरज पडत नाहीये, त्यांचं स्वतःचं ते स्वतः खर्च करू शकतात. आणि काही विरोधकांचं असं म्हणणं आहे की लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत, पण हे चुकीचं आहे. लाडक्या बहिणींनी चांगला प्रथम महायुती सरकारला निवडून दिलेला आहे आणि यापुढे सुद्धा लाडक्या बहिणींना पैसे मिळतील. थोडं तरी त्यांनी म्हणजे थोडं थांबावं त्यांनी, पण हे आता मंत्रिपद आता वाटप झाले, एकदा सरकार व्यवस्थित रुळावर आल्यानंतर तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे वाटप होणार आहे. 1500च्या बदले 2100 रुपये वाटप होणार आहे.
धन्यवाद वर्षाताई. त्या वर्षाताई सहस्रबुद्धे. शेठ, रायगडमध्ये आलेला आहात पहिल्यांदाच मंत्रीपद मिळाल्यानंतर काय सांगाल?
काय सांगणार म्हणजे आपल्या मातृभूमीत येतोय बोलल्यानंतर तेवढा आनंद कुठला दुसरा असू शकतो.
जागोजागी शेठ स्वागत होते, असं कुठल्या मंत्र्याचं आतापर्यंत झालं नाहीये.
भरत शेठचं प्रेम, भरत शेठचं सहकार्य, भरत शेठचा संपर्क आणि भरत शेठ जो असणारी माणुसकी हे लोकांना आकर्षित करते आणि म्हणून लोकांनी उत्स्फूर्तपणे स्वतःहून आज हा जो सारा सोहळा आयोजित केलेला होता तो अगदी खारघर पासून तो आता पोलादपूर पर्यंत हेच वातावरण.
शेठ, पालकमंत्री पदाबाबत काय सांगाल?
पालकमंत्री आता आपल्याला पाहिजे आणि ते मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
धन्यवाद. हे होते नवनिर्वाचित रायगड जिल्ह्याचे मंत्री आणि अर्थात पालकमंत्री त्यांच्याकडे मिळते काय पाहावं लागेल. पुढील याकूब से राज वैशंपायन, माझा रायगड लावून नागोठणे.